नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज जिंते इथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे आणि मित्रांनो, आजच्या मैदानात एक नवीनच नवीनच वासरू आज आपला बघायला भेटलं, ज्याने आज एक विक्रम केला आहे. मित्रांनो, आज अ, या मैदानामध्ये गट क्रमांक सोळामध्ये मित्रांनो अ, चाळीसगाव करमलचा दादू आणि दुश्मन ही जोडी पाळली. मित्रांनो, दुश्मन तर जबरदस्त पाळला, परंतु हा जो गावठी दादू आहे चाळीसगाव करमलचा, त्याने मित्रांनो आज तुफानाचा स्पीड दाखवला आहे गटाला. अ, पित्रे लाईव्हवरती जाऊन तुम्ही बघू शकता गट क्रमांक सोळा. त्याच्यानंतर गाडी लागली होती सेमी गाडी लागली होती सेमी क्रमांक चारमध्ये आणि मित्रांनो, या सेमीमध्ये सुद्धा खुल्ला असा सेमी पास केला आहे दादूने. अ, गट क्रमांक सोळामध्ये आणि सेमी क्रमांक चारमध्ये तुम्ही दादूचा स्पीड बघू शकता. गावठी नंदी आहे मित्रांनो आणि खरंच तुफान असा स्पीड आहे. सेम बकासूरसारखाच अं, पळायला आहे मित्रांनो आपण जर बघायला गेलो तर. आणि नवीन नंदी आहे, नक्कीच हा नंदी उजेडात येईल भविष्यामध्ये. तर जाऊन बघू शकता पुन्हा एकदा त्याचा स्पीड मस्त दिसायला पण मित्रांनो देखणं आहे आणि स्पीड पण जबरदस्त आहे. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.